SANGLI शिक्षण सोसायटीच्या सभेत शिक्षकांचा गोंधळ, एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार. SANGLIमध्ये शिक्षण सेवक सहकारी सोसायटीच्या वार्षिक सभेत चांगलाच गोंधळ झालाय. वार्षिक सभेत मागील विषय मंजूर करण्याच्या वादातून शिक्षक एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय. SANGLI शहरातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या हॉलमध्ये सोसायटीची वार्षिक सभा पार पडली आणि या सभेमध्ये गुरुजींच्या गोंधळाची परंपरा कायम असल्याचं पाहायला मिळालं. सभा सुरू होताच सत्ताधारी आणि विरोधी गटाच्या शिक्षकांमध्ये वादावादी सुरू झाली आणि यातून हमरीतुमरी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलेला आहे.
जागेवर बसून घेतलं तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. कुठल्याही प्रकारचा गोंधळ नकोय. जागेवर बसून घ्या. बसून घ्या सगळे. अहो, आपण शिक्षक आहोत. काय सगळ्या राज्यभर हा दंगा आपला पोहोचलाय मागच्या वर्षी, आता तरी नको तसं व्हायला. थोडं तरी भान ठेवा. जागेवर बसून घ्या सगळे. बसून घ्या जागेवर. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जागेवर बसून घ्या. जागेवर बसून घ्या. विकास पाटील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.